नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं, टेन्शन काही घ्यायची नाही आणि टेन्शन कोणाला द्यायची सुद्धा नाही. तर जे किडनीचे पेशंट आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की मी सुद्धा एक किडनीचा पेशंट आहे. जरी माझा ट्रान्सप्लांट झाला असला तरी पण मी एकदम पूर्णपणे फिट आहे असं नाही. तर आपलं आयुष्य हे एकदम ताऱ्या तारेवरचंच असतं, त्यामुळे येणारे दिवस आपण प्रत्येक एन्जॉय करतच जगायचं असतं. तर मित्रांनो, किडनी फेल होण्याचं दुसरं एक लक्षण असतं, ते म्हणजे आपल्या पायाला सुजन येते. आता पायाला सुजन येते म्हणजे काय असतं ना, ते तुम्हाला मी माझा अनुभव सांगतो की मला कसं हा आजार झाला ते. मी गावी गेलो होतो. गावी गेल्याच्या नंतर ट्रॅव्हलिंग केली आणि ट्रॅव्हलिंग झाल्याच्या नंतर ज्यावेळी मी गावी पोहोचलो त्यावेळी माझ्या पायाला सुजन आली. आता ही सुजन बरेच दिवस जात नव्हती. मी पुन्हा रिटर्न चार पाच दिवसांनी मुंबईला आलो, तेव्हाही माझ्या पायाला अशी सुजनच येत होती. तर म्हटलं की चला आपण काम उभ्याने करतो तर आपल्या पायाला कदाचित सुजन येत असेल. परंतु एक आठवडा गेला, दोन आठवडे गेले, एक महिना झाला. मग मी घरचे उपाय करायला लागलो, म्हणजे घरगुती जे आपले उपाय असतात ना ते करायला लागलो. मग एका पाण्यामध्ये गरम करायचं, त्यात मीठ टाकायचं, त्यात पाय ठेवायचे, असे घरगुती उपाय अनेक केले, परंतु फरक काहीच जाणवला नाही. मग म्हटलं डॉक्टरांकडे जाऊया. डॉक्टरांकडे गेलो, त्यावेळी डॉक्टरांना सांगितलं की माझ्या पायाला सुजन येते. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुमचा बीपी हाय आहे, त्यामुळे तुमच्या पायाला सुजन येते. आता बीपी हाय आहे त्यामुळे पायाला सुजन येते, मला ठीक आहे. तर मग त्यांनी मला मेडिसिन चालू केले. आता ह्या मेडिसिन चालू केल्या तर ह्या मेडिसिन मी बरेच म्हणजे चार पाच महिने खाल्ले, परंतु मी दोन ते तीन दिवसांनी रिटर्न रिटर्न बीपी चेक करायला जात होतो. त्यावेळी बीपी माझा नेहमी हायच होता, त्यात मला काहीच फरक जाणवला नाही. मग त्या डॉक्टरांनी माझे काही रिपोर्ट काढले, म्हणजे हार्टचा वगैरे रिपोर्ट काढलं, ईसीजी वगैरे केले, परंतु त्यांनी मला असं सांगितलंच नाही की जे पाय वगैरे सुजतात, अंगाला सुजन येतं त्यावेळी किडनीचं काहीतरी लक्षण असू शकतो, आपण काहीतरी किडनीचे टेस्ट करूया. तर ही गोष्ट त्यांनी मला सांगितलीच नाही. आणि मी दुसरे टेस्ट केले, त्यामध्ये नॉर्मल होतं आणि ह्या गोळ्या मी खात खातच गेलो होतो, मला काही फरकच जाणवत नव्हतं. आणि ह्या बीपीचा मला जास्त त्रास सुद्धा होत नव्हता, कारण की आपले शरीर होतं, जेवण वगैरे चांगलं मजबूत असायचं, त्यामुळे ह्या गोष्टी मला कधी जाणवल्या नाही. परंतु पायाचं सुजन आहे ना, ते हे पाच सहा महिने जास्त वाढत गेलं. एक वर्षभर माझ्या पायाला सुजन यायचं, कमी जास्त व्हायचं. मग मी पाय सुजता सुजता माझं शरीर सुजायला लागलं आणि मग चेहरा सुद्धा सुजायला लागला. चेहरा सुजायला लागला त्यावेळी मी थर्ड स्टेपमध्ये म्हणजे पोहोचतच होतो. तर चेहरा सुजायला लागला, अंग सुजायला लागला, कधी कधी बॉडी पूर्णपणे चेंज होत होती. तर लोक ज्यावेळी मला बघत होते ना, त्यावेळी त्यांना वाटत होतं की हा कधी कधी एकदम चांगला व्यवस्थित दिसतो, कधी कधी एकदम पूर्णपणे म्हणजे बधीर झाल्यासारखं असं वाटतो. तर या सर्व गोष्टी घडल्याच्या नंतर मी एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथं मी एक चांगले व्यवस्थित उपचार घेतले आणि तिथून मला समजलं की आपल्याला एक मोठा आजार झालेला आहे, तो म्हणजे आपल्या दोन्ही किडन्या फेल झाले आहेत. तर मित्रांनो, मी एक चूक केली की माझ्या पायाला सुजन आली होती, पण मी जेव्हा जर चांगल्या डॉक्टरांकडे गेलो असतो, चांगल्या स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे गेलो होतो, जर मला दोन महिने तीन महिने तिथे आराम चांगला येत नाही, काही माझ्यात फरक जाणवत नाही, तर कदाचित मला काहीतरी थोड्या किडन्यात माझे वाचल्या असत्या. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की जर आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये जर असं लक्षणं असतील, जर एखाद्याचे पाय सुजत असतील आणि त्या सुजनाचा प्रकार जर महिना दोन महिने तीन महिने असं जास्त होत असेल ना, तर त्वरित तुम्ही डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचा चांगला सल्ला घ्या आणि त्याच्यावर चांगले उपचार तुम्ही घ्या. आणि डॉक्टरांकडे जाताना कधी स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे जा, कारण की ज्यावेळेस छोटे मोठे आपले आजार असतात ते आपण एखाद्या डॉक्टरांकडे जातो आणि ते सॉल्व्ह करतो, परंतु जर एखादा आजार आपल्या सारखा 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 होत असेल ना, तर त्याच्यावरती चांगला तुम्ही उपचार घ्या. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता आणि पाय सुजतात हे किडनीचा जे लक्षण असू शकतो हे तुम्हाला मी सांगितलं. तर ही चूक मी केली ती तुमच्या बाबतीत होऊ नये. आणि आतापर्यंत जो तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा, कारण की सबस्क्राईब जेवढे वाढतील तेवढे मला व्हिडिओ बनवायला चांगला त्याला मजा येईल. तर असे अजून माझे बरेचसे व्हिडिओ होतील. तर आता व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ.